नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यात सातपुड्याच्या कुशीत वसलेला बारामुखी धबधबा सध्या पर्यटकांच्या आकर्षणाचे प्रमुख केंद्र ठरत आहे. पावसाळ्याचे आगमन होताच धबधब्याचा जलप्रपात जोमात वाहू लागल्यामुळे निसर्गप्रेमी आणि पर्यटकांचा ओघ वाढत आहे. महाराष्ट्रासह शेजारील गुजरात व मध्य प्रदेश राज्यातील पर्यटक मोठ्या संख्येने सातपुड्यात दाखल होत आहेत. धबधब्याचा विविध मुखातून कोसळणारा पाण्याचा प्रवाह, सभोवतालचा घनदाट निसर्ग आणि थंड हवामान यामुळे येथील परिसर पर्यटनासाठी अत्यंत रमणीय ठरत आहे. पर्यटक येथे फोटो सेशन, व्हिडिओग्राफी आणि ट्रेकिंगचा आनंद घेत आहेत. अनेक पर्यटक आपल्या कुटुंबासह येथे सहलीसाठी येत असून स्थानिकांचेही चांगले उत्पन्न होत आहे. परंतु काही पर्यटक जीव धोक्यात घालून धबधब्याच्या अगदी जवळ जात आहेत. त्यामुळे प्रशासनाने सुरक्षिततेच्या दृष्टीने काही ठिकाणी बंधने घालावी अशी मागणी होत आहे. बारामुखी धबधबा हे ठिकाण आता केवळ नंदुरबार जिल्ह्यापुरते मर्यादित न राहता मल्टीस्टेट टुरिझम स्पॉट म्हणून उदयास येत असल्याचे चित्र आहे. योग्य पायाभूत सुविधा आणि मार्गदर्शन मिळाल्यास हे ठिकाण सातपुड्याच्या पर्यटन नकाशावर ठळकपणे उठून दिसू शकते. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
सागर पवार नाव आहे माझं. या सातपुड्यातील एक चांगलं पर्यटन आहे, धबधबा आहे, सात बारामतीचा डा धबधबा आहे. यात सेल्फी बिल्फी फोटो काढले आम्ही. लोकांकडनं ऐकलं तसं चांगलं, त्याच्यापेक्षा चांगलं आहे. बारा ठिकाणमधून पाणी पडत, त्याच्यामुळे बारामती धबधबा असं म्हटलं जातं याला. त्यामुळे आम्ही फिरायला आलो आहे, फोटो बिटो काढले, सेल्फी काढले. खूप चांगलं वाटतं इथं. अहो, बारे नंदुरबारमध्ये मस्त पर्यटन आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.